आज makarsankrantiचा दिवस. मग संक्रांतीच्या पुण्यकाळात काय काय करायचं याची माहिती घेत असताना सूर्याची उपासना करावी असं माझ्या वाचनात आलेलं होतं. म्हणून मग आंघोळ झाल्यानंतर वीणाला घेऊन गच्चीवर गेले आणि सूर्याला अर्घ्य वाहिलं. त्यानंतर माझ्याकडे जे पुस्तक आहे त्याच्यामधली श्री सूर्यस्तुती वाचली आणि थोडा वेळ सूर्याची उपासना केली. मग खाली आल्यानंतर माझी सगळ्यात आवडतीची गोष्ट ती म्हणजे रांगोळी, ती काढली, ज्याच्यामध्ये मी लिहिलेलं होतं सीतेचा ओवसा आला नगरात. तर हे कशा संदर्भात होतं, तर आमच्याकडे हे असे विडे असतात आणि असं सुगड पूजन असतं, मग यालाच आमच्याकडे ओवसा असे म्हणतात. मग हे विडे ओट्यात किंवा पदरात घेत असताना सीतेचा ओवसा आला नगरात घ्या पदरात असं म्हटलं जातं आणि सोबतच विचारलं जातं मग हा ओवसा कुणाचा, आणि मग आपल्या आहोंचं नाव उखाणा रूपात घ्यायचं असतं.
सीतेचा वंसा आला नगरात, घ्या पदरात वंसा कुणाचा.
हा, प्राजक्ताच्या झाडाखाली पडल्या पडल्या फुलांच्या राशी, सौरभरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
आणि यानंतर मैत्रिणीकडे होतं हळदी कुंकू म्हणून मी तिच्याकडे गेले. माझ्या घरी हळदी कुंकू मी शुक्रवारी ठेवले, ते तुमच्याबरोबर मी शेअर करेनच. तोपर्यंत आजच्या पुरतं इतकंच.